बघ बरं दिसते आता.
हम्म.
ए
मामा इथं गट्टे मोजणी करायचे आहेत ना, इथं लिहायचंय ना. आणि इथं
फुल कॉमेडी हाय.
दहा वीस तीस चाळीस
पन्नास साठ सत्तर शंभर. हॅलो हाय हाय सुमित भाऊ.
तीन.
तर चला आज लाईव्हला येण्याचा मुद्दा म्हणजे आज आम्ही मोठं हे बस किती दिसत की जरा
हा मला सांगायचंय बाबा.
काय सांगायचंय,
ठीक आहे.
पूर्वीचा अभ्यास चालू आहे मित्रांनो. पूर्वी अभ्यास काय चालू आहे आता? काय घे माझा शर्ट घातलाय, तिचे कपडे नसल्यावर माझे कपडे घालते.
मम्मी
मला आवडते तुमचे टी शर्ट घालायला, घालणार.
सांग, ए सांग सांग.
तर नमस्कार बघा बाई,
हो हितलं
हाय विनायक दादा, भावा काय विषय?
काय लाईक करा मित्रांनो.
हितलं सर वरच
ही लिहिले ना,
भावा काय विषय, काय विषय काहीच
थोडं राहिले.
मग टेन लिहित इथं इथं काय लिहायचं?
नाही.
इथं एट लिहायचं, इथं थ्री काय लिहायचं, फोर लिहायचं.
पंचेचाळीस.
हे मम्मी हे सोडू दे, हे राहू दे, हे देवा. तीन
लिही की किती वेळ लागणार आहे याला?
तीस आठ चाळीस एक
तुझ्यासोबत माझं आयुष्य कसं असेल, कसं असेल माझं हिच्यासोबत आयुष्य?
साठ झिरो नव्वद पाच.
नका काय तुमचे
पूजा दीदी मस्त दिसते, thank you.
नाव काय तुमचं? नाव माझं विनायक आहे, हिचं पूजा आहे.
कसे आहात तुम्ही?
मम्मी इथं
मस्त.
मस्त.
मम्मी
जेवण झालं का?
भाऊ जेवण झालं का? हो झालं.
हो झालं.
मम्मी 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 इथं
सातारला या. हा इथं लिहायचं आता. इथं बघ, इथं काय आहे? Thirty two. इथं स्पेलिंग मध्ये लिहायचं thirty and two plus thirty.
साताऱ्याला या. हो नक्की येईल, नक्की नक्की.
हे त्याच्यात काय लिहायचं?
तर मित्रांनो सगळ्यांनी मिळून लाईक करा.
थर्टी प्लस टू लिहायचं.
स्क्रीनवर
इथं
इथं काय
दोन वेळा टॅप करा,
स्पेलिंग लिहायची.
इथं विशेष
लाईक ऑटोमॅटिकच होती, त्यामुळे काय
इथं थ्री टू लिही.
इथं इथं इथं
सांगायची गरज नाही तुम्हाला जास्त.
इथं लिही की स्पेलिंग टेन लिही की वन झिरो
हाय संतोष जाधव, हाय. कसे आहात दादा वहिनी?
इथे इथं वन
वन
मस्त, तुम्ही कसे आहेत?
झिरो
झिरो. इथं वन कर, इथं झिरो कर.
इथं वन आणि इथं झिरो.
जेवण झालं का? हो झालं जेवण दादा.
जेवण झालं का?
बरोबर आहे का?
हो.
बरोबर आहे का?
पोरगी तुमची अभ्यास करती पोरगी आमची.
जेजुरीला या. हो नक्की नक्कीच.
कसे आहात दादा वहिनी?
बाकी बाकी असं
मस्त. तुम्ही कसे आहात? जेवण झालं का? हो झालं.
केले like, thank you so much.
हाय पूजा
अय
असंच प्रेम राहू द्या आणि लाईक केल्याबद्दल मनापासून आभारी आहे.
ताई, जेवण झालं का? हो झालं. हाय दादा, जेवण झालं का तुमचं? हो झालं दादा, तुमचं झालं का?
आपल्या लाईव्हला सगळेजण लाईक करा.
तुम्ही कुठे राहता? आम्ही सध्या तर पंढरपूरमध्ये राहतो.
अय अरे बरोबर आहे असं.
हम्म.
तर मित्रांनो सगळ्यांनी मिळून प- एकदा लाईव्हला लाईक करा, डबल क्लिक करा स्क्रीनवर, ऑटोमॅटिक लाईक होली जाते.
काय झालं?
हाय दादा, हा हाय दीदी.
Z O R Z स्पेलिंग काय?
Vaishali hi
Zero zero spelling zero spelling zero spelling.
hi hi. हॉटेलला बंद आहे का?
झेड ओ आर.
हॉटेलला हॉटेल बंद आहे का? नाही, हॉटेलचं काम चालू आहे. पूजा ताई नमस्कार.
तुझ्या
तुमचं तुम्ही या मुंबईला.
Z E R O Z E R O
मुंबईला आज निघतोय आम्ही. आज संध्याकाळी निघणार आहे मुंबईला.
आज संध्याकाळी निघणार आहे मुंबईला.
ठाण्याम ठाण्यामध्ये येतोय मुंबई.
येतोय उद्या, मी मुंबईमध्ये असणार आहे.
Z E R O
भांडण संपले वाटतं. हा,
<laughs>
zero
इच्छा आहे का भांडण करावं आम्ही?
हा माणूस लय भांडतो मला. हा माणूस, हा माणूस, हा माणूस,
E
हा हा.
हा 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 माणूस.
N
तर मित्रांनो सगळ्यांनी मिळून लाईक करा.
मराठी माणसाला लाईक करा मित्रांनो.
मराठी माणसाला लाईक करा मित्रांनो. बरोबर आहे, हे गोष्ट मात्र बरोबर आहे. त्यामुळे तुमची स्किन पिन पिन कुठं करायची?
pin का skin
हा
S I X F O U R four F O
pin.
इथं आहे पिन मेसेज वर आहे.
इथं
आईला काय झालंय? पिन करायला गेलो, काय भानगड काय होतंय?
सहा plus sixteen plus four
वरती पिनचं option हो का इथं आहे pin message.
हे काय मग?
Z E R O zero Z E R O zero
भांडण संपलं का? आम्ही भांडण करतच नाही कधी, अधून मधून करतो.
O N E
होय, वरती होतं. सॉरी भाऊ, बरं का, पिन करायला गेलो तो कमेंटच रिमूव्ह झाली. काय भानगड काय चालतं? तुमचे व्हिडिओ भारी असतात.
E
Thank you. जेवण झालं का?
तुम्ही खूप मस्त
हो झालं.
E V E N
काय मस्त video आहे ताजे. Thank you. तुमचे व्हिडिओ भारी असतात तो भांडणाचे.
S V
Thank you.
नाही, भांडण करायचं नाही ते आता.
जेवण झालं का?
विनायक भाऊ भैया या मटन.
हो झालं. विनायक भाऊ जय भीम जय महाराष्ट्र.
हो
पंढरपूरमध्ये कुठे? पंढरपूरमध्ये आम्ही सांगोला रोडला राहतो.
हा, मराठी माणसाला लाईक करा. पिन केलेली आहे कमेंट तुमची दादा.
मम्मी मम्मी
मला कमेंट आवडली तुमची.
हा
नमस्कार नमस्कार.
वर वर वर
हे कळत नाही मला, हे पण नाही कळत. काय करायचं काय करायचं?
इथं इथं
पूजाताई मला खूप आवडते. ओके, माझं नाव घ्या. मोह मनोहर मनोहर दादा.
लव you दीदी, लव you to.
Love you दीदी, लव you.
तुझ्या खाली टेकलेली ना, हे लुडूच्या खाली टेकलेली ना, म्हणून तरी तशी.
भांडण आवडतात मोहन भाऊ. नको ना, बस ना, भांडण लय कंटाळा आलो.
अभ्यास झाला या.
आता ही कर. सेवन आणि एट किती?
वाखरीमध्ये.
सेवन्टी वन टू
ओके, मी रोज बघतो व्हिडिओ.
हा, eight.
Thank you.
Eight.
Tu nine घेतलं.
बघते video. Thank you, thank you ताई.
आणि काय करायचं?
पंढरपूर
अक्षय आहे माझं नाव.
दादा.
सेवन्टी नंतर मम्मी एटी नाईन्टी असं मोजायचं ना?
आकाश गायकवाड.
हा, seventy one, seventy two, seventy three,
Akanksha
Seventy three, seventy four, seventy five,
seventy four, seventy five, seventy six,
Gaikwad.
seventy six, seventy
Okay.
seventy seven, seventy eight, seventy eight येते.
seven, seventy eight,
Vinayak दादा नमस्कार.
seventy one, seventy two, seventy
नमस्कार.
हाय, कुठे राहता?
three, seventy four, seventy five, seventy
आम्ही पंढरपूरमध्ये राहतो.
मागं टेकून बस जरा असं.
असं आळशी माणूस.
sixty one,
आयशी नंदन आहे तूच.
तुम्ही आळशी नंदन, मी नाही.
हो दुनिया.
तुमचे व्हिडिओ खूप छान आहे.
ninety one,
Thank you.
जय भीम भाऊ, जय महाराष्ट्र.
ninety two, ninety three, ninety four, ninety
कुठे राहता Pooja? आम्ही पंढरपूरमध्ये राहतो.
दादा काळजीला
विनायक भाऊ, जय भीम, जय Maharashtra, जय महाराष्ट्र, जय भीम.
ninety six, ninety seven.
केजला कधी आलो तर नक्की होतो मित्रांनो.
दादा.
मम्मी, इथे किती येईल ग?
हा,
इथे किती येईल?
इथं एटीज येणार.
विनायक दादा, जेवण झालं का? हो झालं.
जेवण झालं का तुमचं? हो झालं. तुमचं झालं का जेवण? तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you.
ए मम्मी, इथं काय करायचंय?
जय महाराष्ट्र.
अय्यो बाई, इथं ही लिहायचंय.
जेवण झालं का ताई? झालं जेवण. बंगार.
इथं
Thank you भाऊ, चांगलं कौतुक केलं.
इथं एलिव्हन ली, इथं टू ली, इथं नाईन्टी ली,
पूजा. हा, पूजाची तब्येत खराब झाली. हॉटेलमुळं, हॉटेल टाकल्यामुळे तब्येत दोघांची पण जरा खराब झाली, माझी पण झाली म्हणा की.
इथं इथं
<laughs> इथं नाईन्टी ली.
तुम्ही पंढरपूरमध्ये कुठे?
आता इथं
सपोर्ट करा. हो नक्कीच.
क्या है बाई?
बिग फॅन, बिग फॅन आहे तुम ताई तुमचा.
इथं सिक्स ली आणि ही युनिट्स ली.
इथं काय लिहायचंय?
ओके.
ही ली, ही ली की सिक्स ली की ही सिक्स हो का असं.
इथं काय लिहायचंय?
खेळला कधी येणार आहे? तुम्ही बोलवाल त्यावेळेस येतो.
U R N I T S.
video Creator.
कमीत कमी लाईव्ह मध्ये तरी वाद घालू नका.
कमीत कमी लाईव्ह मध्ये तरी वाद घालू नका. नाही ना, कधी घातली लाईव्ह मध्ये वाद?
Six zero six zero
hello Vinayak भाऊ.
hello,
six ली ग माझी आकाबाई.
लिहिलं
नमस्कार. हाय भाऊ, श्री स्वामी
पूजा, तू खरोखर रडते का
लिहिलं.
समर्थ.
ब्लॉगमध्ये, व्हिडिओ?
दादा वहिनी, मला तुमची मस्त.
U
नाही, खरोखर नाही रडत, फक्त ऍक्टिंग आहे, रिअल नको समजू.
N
कारण की ते आम्ही व्हिडिओ काढताना ग्लिसरीनचा वापर करतो ना, मग त्याचे त्याने डोळे माझे लाल होतात, त्यामुळे सगळ्यांना वाटतं की मी रिअल रडते.
U N I T S T S.
श्रीपूर पासून किती अंतर आहे? कशाचं?
इथं
इथं फोर्टी ली, फोर झिरो फोर्टी.
इथं
जय शिवराय भाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय शंभूराजे.
एम इथं सांग.
एक
इथं एट ली आणि
हाय पूजा. अर्चना, हाय ताई.
हाय ताई, हाय.
T E N S T E N
हसबंड कुठे गेले? पुण्यामध्ये गेले. ऋतुताई कुठे आहेत? आहेत घरी आहे त्यांच्या. तुमची जोडी अशीच चांगली राहा.
स्वामी स्वामी.
mummy mummy mummy
नक्कीच नक्कीच. विकास दादा, असंच प्रेम राहू द्या. कमेंट खूप छान केले तुम्ही.
हॉटेल बंद आहे का? हॉट
हॉटेल बंद आहे का? नाही, हॉटेलचं काम चालू आहे दोस्तांनो. हॉटेल आपण केलेलं आहे बंडी शाहूगावमध्ये चालू केलं आहे आपण Hotel.
ताई मला खूप आवडतात. Thank you.
बंडी शाहूगावमध्ये हॉटेल आहे.
ही नाही काय
हॉटेलचा ॲड्रेस आहे पंढरपूर पुणे हायवे, बंडी शाहूगाव, हॉटेल रे स्टार.
वीस पाच नंबर.
ताई, मला तुम्ही खूप आवडता. हिंदवी, thank you. हाय दादा, हाय, बरे आहे का? वहिनीची बाई, माझ्या बायकोची तब्येत खूप उतरली काम करून
हो मस्त, तुम्ही कसे आहेत?
पाच,
करून खूप मित्रांनो हॉटेलला.
हा.
सहा, सात, आठ, नऊ,
रिप्लाय नाही दिला, सॉरी.
सॉरी, ज्याला रिप्लाय मिळाला नसेल खरंच मनापासून सॉरी.
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
लव you. असंच मराठी ब्लॉग्स.
ए, इथं चौदा येते मग, इथं चौदा येते.
सॉरी दादा. तुम्ही
इथं चौदा येते.
हा. कोणतं हॉस्पिटलमध्ये?
तिकट.
मम्मी, सात बोट कर ग तुझी, सात बोट कर ग तुझी.
तुम्ही पंढरपूरमध्ये नक्की कुठे आहात? आम्ही पंढरपूरला येत आहोत.
ऐ,
Pandharpur Sangola road, H P petrol पंपा शेजारी.
Sangola road. जय श्री महाकाल दादा, जय श्री.
जय श्री महाकाल. तुमचं नवीन
सात बोट कर.
तुमचं नवीन कधी येणार आहे?
गाणं कधी येणार आहे? कधी येणार आहे का?
मला पण नाही माहिती, नो आयडिया.
तीन नंतर चार, पाच,
ह्यांना माहित असं विचार. हॅलो दादा, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. जय Shivray, नमस्कार.
Thank you.
चार, पाच, सहा, सात, आठ.
दाखवा ना तुमचे मुलीला दाखवा. पूर्वीकडे बघ.
पूर्वी आहे का? ये इकडे जरा पूर्वी. अभ्यास करत होती जरा बोलाय दोन मध्ये ये.
इथे
आमची काळी लय गुन्हे हो, काय करायचं
फक्त एकच एवढी अभ्यासू आहे अभ्यासामध्ये.
आता? वाचल बघू.
अभ्यास.
हा, वाच बरं, कमेंट वाच.
कुठली?
वाच, सगळे येते. जेवण झालं का?
दादा कामाला येऊ का?
मला भांडणात मस्त.
जेवण झालं का दादा? हो. नमस्कार विनायक दादा, ताई.
नमस्कार विनायक दादा.
तुमचे पण खूप भांडण तुमचे.
नमस्कार Vinayak dada पूजा ताई.
हा.
ते मूळ गाव कोणते आहे? आपलं मूळ गाव कोणतं आहे?
तुमचं मूळ गाव मूळ गाव
पंढरपूर.
आज निवांत आहे का?
हा बघा, या अवतार झोपेत उठलो या.
ओ.
<laughs>
जेवण झालं का? हो झालं. तुमचं झालं का?
असं
चांगले.
तुम्ही दोघे भांडण करत नका.
कसं काय लाईव्ह आहे तुम्ही?
जेवण झालं का?
हॉटेलला तुम्ही स्वतः कुक असा तर काय दिली कमी दिली. अहो एवढा असं लांब धरल्यावर कसं वाचू मी?
आपण आपण स्वतः थांब घ्या ग ही.
मेरी दूर की नजर जरा कमजोर आहे.
हाय.
किती हलवताय मोबाईल ती.
अगं नीट नीट कम्फर्टेबल झाला होता विनायक दादा.
विनायक पूजा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
पूर्वी मागे सरकून बस काय असं. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
हॉटेल बंद आहे का?
ऐका, तुम्ही कुठून?
हॉटेलचं काम चालू आहे.
हा दादा, जेवण झालं?
पंढरपूर मधून. दादा, तुम्ही कुठे राहता? पंढरपूर.
हॉटेल बंद आहे.
हॉटेल चालू आहे.
या कधी
ऋतू खूप भांडण करते नवरा सोबत, ती किती चांगलं प्रसाद.
दादा तू कुठे
हा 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 हा
Thank you दादा, खुश दादा, thank you.
राहता?
हॉटेल
हॉटेल चालू आहे.
नवरा सोबत मी
चालू आहे का? हा. काय करते, काय करता?
हाय.
काय नाही, बसलोय लाईव्हला तुमच्यासोबत गप्पा चप्पा मारत.
आहे.
हम्म शाकाहारी जेवण मिळतंय का? ओ, आता तर शाकाहारी मस्त जेवण भेटणार.
आता प्युअर शाकाहारी जेवण मिळणार आहे आपल्या हॉटेलला.
प्युअर शाकाहारी भेटणार आपल्या हॉटेलला.
कारण की आम्हीच नवीन तुम्हाला म्हणलेलं की खूप जणां म्हणजे खूप जण हॉटेलला आले आणि हॉटेल नॉनव्हेजचं असल्यामुळं आम्ही स्वतः त्यांना सांगायचो की प्युअर व्हेज इथं मिळत नाही म्हणून.
अजून हाय पूर्वी, हाय कर पूर्वी.
पण आता जी नॉनव्हेज खाणार नाही त्यांच्यासाठी पण आपल्या हॉटेलला प्युअर व्हेज जेवण दिलं जाणार आहे. तर तुम्हाला हॉटेल चालू केल्यानंतर हॉटेल कुठं चालू केले, कसं आम्ही किचन वगैरे कसं
थांबा, पेन्सिल पडलं, पेन्सिल.
जय महाराष्ट्र बोलायचं नाही का?
बनवलं, हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत.
बोलतोय ना दादा, काय कोण नाही. पूजाताई तब्येत खराब झाली.
खराब झाली हो दादा.
हा ना, तब्येत काम करून करून खराब झाली होले. आणि मित्रांनो, कमेंट रिप्लाय मिळत नसेल तर सॉरी.
मिळत नसेल तर सॉरी बरं का, खूप फास्ट येते त्यामुळे रिप्लाय देता येत नाही.
जय महाराष्ट्र बोलायचं नाही का सुनील भाऊ? नाही, तसं काय मनावर घेऊ नका, काय बोलतोय राव.
नंतर four five six seven
आणि सगळ्यांनी मिळून लाईक करा मित्रांनो, शंभर लाईक कंप्लीट
आमच्या गावाचं
eight
करा. हॉटेल
पंढरपूरमध्येच आहे आम्ही.
nine ten.
कुठे आहे तुमचं भावा?
कामाला जावं काय कामाचा
नंतर
स्क्रीनवर दोन वेळा क्लिक करा
लोड पडतो. हॉटेल कुठे आहे
nine
मित्रांनो, बघूया लाईक किती होत्यात.
हॉटेल आता आमचा new हॉटेलचा ऍड्रेस आहे ब
ten eleven
दादा तुम्ही कधी भेटता भेटता?
पंढरपूर पुणे हायवे.
पूजा
पूजाताई
nine
ताई तब्येत लय खराब झाली.
तब्येत लय खराब झाली.
ten
रिंकू, हा ना, तब्येत खराब झाली, आता काय करायचं?
eleven twelve
हॉटेलमुळंच, हॉटेलच्या पळापळीमुळं जरा थोडी तब्येत खराब झाली, धावपळ भरा भरपूर.
धावपळ भरपूर होती आणि ह्यांची शाळा बघत सगळं मला ऍडजस्ट करावं लागतं,
हम्म.
नंतर six
काम करावं लागते.
हा.
seven eight nine
पूजा ताई, वैशाली,
तुम्हाला किती मुलं आहेत?
ten.
Vaishali ताई, काय झालं हो रागाला जायला?
मला दोन मुलं एक मुलगी आहेत.
रागाला जाऊ नका.
आम्हाला तीन मुलं आहेत.
आपल्या माणसांवर कधी रागाला जायचं नसतं.
इथं किती येत आहे?
अरे रिप्लाय द्या दादा.
हो, रिप्लाय द्या ना. सॉरी, कमेंट
सॉरी विष्णू बा बंडकर
किती किती येते?
तीनच येते. झिरो तीन किती?
दादा, सॉरी बरं का.
तीनच.
वैशाली ताई, काय झालंय? नका रागाला जाऊ. तुमचं गाव कोणतं आहे?
परी
पंढरपूर. पूर्वी जेवण झालं का?
जेवण झालं का? परी
परी परी परी जेवण झालं का?
कुठे परी? <laughs> पूर्वी नाव आहे.
पूर्वी नाव आहे तिचं.
व्हिडिओ एडिट करता इन शॉर्ट आणि व्हीएन.
पूजा ताई भेटायचं आहे, या ना मग पंढरपूरला, काही विषय नाही आहे. व्हिडिओ कोणत्या ॲपवर एडिट करता?
Two three four
In short Pallavi, Pallavi हाय.
बारामती.
नंतर ten eleven ten ten eleven
नमस्कार जुन्नर. ओके, विचारा मित्रांनो, काय प्रश्न विचारायचे असतील तर लाईक
तुम्हाला नवीन व्यवसायासाठी
ten
कंप्लीट करा. शंभर दोनशे लाईक Complete करून टाका.
शुभेच्छा. Thank you. असा सपोर्ट राहू दे तुमच्या सगळ्यांचा.
eleven twelve
मला येत की
मुंबई येत आहे का
thirteen
नाही?
नाही?
हो, निघणार आहे.
आज मुंबईला निघणार आहे आम्ही. आज मुंबईला संध्याकाळी इथून निघतोय.
नमस्कार ताई, नमस्कार.
nine ten.
तुमचं लव्ह Marriage आहे का? आपलं लव्ह मॅरेज आहे का?
लव्ह मॅरेज मला वाटत नाही माझं लव्ह मॅरेज आहे.
नंतर फोर
काय?
हा, लव्ह मॅरेज आहे, love marriage आहे.
five six seven
कोण कोण असेल तर बघा मग काय
<laughs>
नंतर four five six
बघायचं मला प्रपोज किती येतं.
पूर्वी स्कूलला जाते का?
चला मी चला बघूया मला प्रपोज किती येतं.
छान हसते पूर्वी. हो, जाते.
मारा माझ्यासाठी प्रपोज, चला.
मारा प्रपोज, मारा प्रपोज.
हा, पूर्वी जेवण झालं का?
पूर्वी जेवण झालं का?
सच सच सुचिता.
हाय स्वच्छता.
दादा मुंबईला कुठे येणार आहात आहात?
सो
मुंबईला आम्ही ठाण्यामध्ये येणार आहोत.
मुंबईला कुठे येणार आहे? ठाणा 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 मुंबई क्ले क्लिनिकमध्ये येणार, मुंबई क्लिनिक.
ठाण्यामध्ये येणार आहोत आम्ही.
मुलगा कुठे आहे तुमचा दादा?
मुलगा आमचा बाहेर खेळतोय.
आहे बाहेर. तुम्ही राहता खूप thank you. बघ
लव यू दादा.
अ, कोण म्हणताय लव यू दादा? हा दादा बघ प्रपोज कसा का आला, पण आला ना.
विनायक पूजा कमेंट वाचा. सॉरी
कसं का असं पण लव you.
Sorry ताईच. दादा तुमचे व्हिडिओ खूप छान असतात.
नक्की भेटू ज्या मनो हॉटेलवर नाही का गेला नाही आहे.
Thank you. ठाण्याला कुठे येणार आहात? भेटूया आपण. कुठे जाणार आहे ठाण्यात सांगा.
पूर्वी क्यूट दिसते.
अं, ताईसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि तुमचे काय तुम्ही खूप छान आहे, दर्शन झाले, खूप छान वाटले तुमची जोडी आणि तुम्ही. Thank you.
Thank you. असंच प्रेम राहू द्या. Love you.
Four
Hello.
हाय दादा, माझं नाव घ्या ना प्लीज.
हो, पुण्यामध्ये मुंबईमध्ये कुठे जाणार आहे आपण?
नाव मला वाचा येत नाही, जेवढं मराठीमध्ये येतं तेवढं वाचतोय.
काय झालं भावा काय नाही.
अं,
seven eight
मी पण ठाण्याला राहतो दादा, तुम्ही कुठे येणार आहात?
ठाण्यामध्ये आम्ही अं, मुंबई क्लिनिकमध्ये येणार आहे.
four five four five
उद्याला आम्ही Mumbai क्लिनिकमध्ये असेल.
प्रसाद पूजाचा सक्का भाऊ आहे का?
four
हो, सक्का भाऊ आहे.
सक्का भाऊ आहे.
हो ताई, सक्का भाऊ आहे.
four
तुमची जोडी खूप आवडते मला. Thank you.
पूजा ताईला लय टेन्शन आहे वाटतं. हा माणूस मला एवढं टेन्शन देतोय ना, ह्या माणसाचंच मला जास्त टेन्शन आहे.
Shyamal हाय. हाय ताई, प्लीज रिप्लाय. शिवशंकर
तुम्ही कुठ? आम्ही पंढरपूरचे.
पंडव नमस्कार दादा ताई, जेवण झालं का?
नमस्कार दादा ताई, जेवण हो.
हो झालं.
four
Marathi समाज काय मी नाही
दीदी
four four seven five
काय बोलताय काय काय मला भाषा कळत नाही. दादा माझं नाव घ्या. अहो नाव मला इंग्लिश येत नाही. आम्ही दोघं पण अडाणी आहे.
four
अडाणी आहे, आम्हाला काय येत नाही वाचाय. रेखा पवार सॉरी बरं का, रागाला जाऊ नका रेखा ताई.
तुम्ही रोज लाईव्हला किती वाजता येता? टायमिंग फिक्स नसतंय, कधी पण लाईव्हला येतो आम्ही, फिक्स.
मी मुंबईला टायमिंग नाही, पण तुमच्या सगळ्यांची इच्छा असेल तर टायमिंग सांगा मित्रांनो, त्या
आमचं नाव घ्या ना
four five
टायमिंगला लाईव्हला येईल.
दादा.
six
बेळगावला.
दादा नक्की भेट द्या,
seven eight
तुमची
तुमची जोडी खूप छान आहे. Thank you.
nine ten
comment खूप फास्ट यायला लागले, चुकून कोणाला रिप्लाय मिळत नसेल तर सॉरी.
आम्हाला दादा नक्की भेट द्या. हो नक्की नक्कीच.
five six seven
आम्ही नांदेडचा.
भेटायला येणार आहे एक दिवशी.
ओके.
हो नक्की या ना हॉटेलवर किंवा घरी आला तरी चालेल.
परी खूप सुंदर आहे. पूर्वी ना, पूर्वी खूप सुंदर आहे म्हणते ते पूर्वी कसले हसले.
पूर्वी केस तोंडात चालली माझ्या.
कोणासारखी दिसते या? पप्पासारखी दिसते या मम्मी सारखी दिसते?
माझ्यासारखी दिसती, माझ्यासारखी, माझ्यासारखी दिसती ना,
तर मित्रांनो कमेंट करून सांगा, पूर्वी कोणासारखी दिसते? माझ्यासारखी दिसते का मम्मी सारखी दिसते?
माझ्यासारखी दिसती.
पूर्वी तू कोणासारखी दिसते?
माझ्यासारखी मॅडम खूप सुंदर आहात आणि दादा खूप हँडसम आहेत.
हा कोणासारखी दिसते? हा कोणासारखी दिसते?
माझ्यासारखी, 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 माझ्या तिनं किती जरी म्हणली तुमच्यासारखी तरी ती माझ्यासारखी दिसती.
बघा बघा बोट कोणाकडे आहे? हे काय हे थांबा. हा बघू हे. थांबा थांबा थांबा, कोणासारखी दिसते? कमेंट बघू किती आले तर दोघांसारखी पण
ते दोन वाजता जावा रोज.
दोघांसारखी. मी नावाचं
विनायक पूजाचा पण काय दादा ताई तुमची जोडी खूप छान आहे.
दादा सोशल
कोल्हापूरचा आहे.
सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
श्यामल शिंदे बोलते माझ्या मिस्टरांचा युट्यूब.
श्यामल शिंदे.
मी दाखल येते ना.
नाही नाही नक्की काय बोलायला ताई, काय म्हणताय पप्पा? मम्मी सारखी वाजता हो यार, कमेंट लय फास्ट यायला.
हो हो.
ताई सारखी माझ्यासारखी. हा अनिल भाऊ असं द्या, असं तुमच्यासारखी दिसत.
केदारनाथला आणि ताईला असं म्हणू नका.
जेवण झालं का ताई? हा झालं. मी तुमच्या चॅनलवर नवीन आहे.
काय?
Thank you.